नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार. सर्वप्रथम महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. तसेच सर्वांना मा सर्व सावित्रीच्या लेकींना आणि सर्वांना माझा जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, आजचा विषय तसा नाजूक आणि पण नेहमीचाच. हल्ली डिवोर्सचे प्रमाण खूप वाढलेले आहे. तर त्याला आपण काय काय कारणं असू शकतात हे तर पर्सनल त्या दोघांचे पण असू शकतात. पण हल्ली असं समाजात दिसून आलेलं आहे की लग्न ठरताना हे दोघं मुलगा मुलगी अगदी भेटतात, भेटीगाठी होत्या, त्यांचे एक एक दोन दोन तास गप्पा होतात, बरेच दिवस भेटत राहतात आणि लग्न झाल्यावर असं काय होतं की अगदी पाच सहा महिन्यात, कधी दोन महिन्यात, कधी एक वर्षात यांचा डिवोर्स होतो. तर ही एक अतिशय समाजासाठी गंभीर घटना आहे. कारण आपण कुठे चाललेलो आहे, आप आधुनिक शहर, आधुनिकीकरणकडे आपण चाललो आहे, पण ह्या गोष्टी कशा काय बिघडत आहे? तर मैत्रिणींनो, थोडंसं मला ह्याबद्दल पण थोडंसं बोलावंसं वाटतं. कारण लग्न ही अशी गोष्ट आहे की दोन घरांचा तो संबंध असतो. दोन घरांचा जरी संबंध असतो तरी त्यात अनेक नातेवाईक असतात, अनेक नाते गुंतलेले असतात. तर तिथे आपण थोडंसं प्रत्येक प्रत्येक व्यक्तीने, म्हणजे त्या मुलांनी आणि मुलींनीसुद्धा, पर्टिक्युलरली मुलगी, आपण जेव्हा या घरातून दुसऱ्या घरात जातो तर नवीन गोष्टी असतात, नवीन सगळ्या गोष्टी आपल्या पुढे येतात. तर त्याला घाबरून न जाता किंवा त्याला काहीतरी वेळ द्यावा लागेल असं मला वाटतं. पण हल्ली असं होताना दिसत नाही. जसं लग्न होते तसं ती मुलगी बाहेर दुसऱ्या घरात जेव्हा जाते तेव्हा तिला एक इतकं स इतकं मोठं बॅकिंग हिच्या आईवडिलांचं, आईवडिलांपेक्षाही आईचं, आणि मुलगी दुसऱ्या घरात जाऊन ती ॲडजस्ट होत नाही, दुसऱ्या त्यांच्याशी ओळख होत नाही. तर ह्या आईचे त्या घरात अतिशय लुडबुड लुडबुडच म्हणेल मी, कारण ती मुलगी सकाळी उठत नाही तर बाकी कामं राहा दूर असतात, या आईचा फोन गेलेला असतो. मला एवढंच आता सांगायचं आहे की त्या घरात जाऊन तिला रुळू द्या, तिचे तिला एकमेकांसोबत तिचे संबंध कसे प्रस्थापित होत ते पाहू द्या आणि नंतर काही समस्या असल्या, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. पण जर ऑलवेल सगळं आहे की नाही हे बघायच्या आधीच जर तुम्ही तुमचे सल्ले देता, तुमचे सल्ले त्या घरात कामात पडेल की नाही किंवा असं अनुभव घेऊ द्या आणि नंतर तुम्ही तुमचे त्या तुमच्या मुलीला सजेशन द्या. मैत्रिणींनो, हे होणं फार गरजेचं आहे. प्रत्येकाची मुलं लाडके असतात. प पूर्वी तीन तीन चार चार असायचे, पण आता एक एक दोन दोन, एकच मुलगी असाही प्रकार घडायला लागलेला आहे आहे. त्यामुळे जेव्हा ती लग्न घेऊन त्या घरात जाते तर त्या व्य तिकडल्या लोकांशी तिचं हितगुज होऊ द्या, तिचे मन मिळू द्या, तिला त्या घरात वेळ द्या आणि मगच आपले हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. त्या मुलींनी त्या घरातल्या लोकांना आपलंसं करायच्या आधीच ही आई इतके सल्ले देते की म्हणजे ती त्या व्यक्तींच्या मनाजवळ जाण्याऐवजीच त्या मुलीच्या डोक्यात इतके किंतु परंतु हे टाकलेले असतात की ते त्या अँगलने त्या लोकांकडे बघत राहते आणि परिणामी असं होते की ती ती त्यांना आपलंसं करण्या च्या ऐवजी त्या आधीच जो काही ग्रह झालेला असतो त्यामुळे ते आपोआप दूर आपोआप ती दूर जाते आणि त्यामुळे पुढचे जे काय परिणाम असतात ते त्या परिणामाला तिला प सामोरं जावं लागतं. अर्थात डिवोर्स होतं म्हणजे काय कोणाचं चांगलं, त्या मुलीचंही चांगलं होत नाही किंवा त्या मुलाचंही चांगलं होत नाही. दोन कुटुंब उद्ध्वस्त होतात. इतक्या आनंदाने या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात आणि लगेचच काही वर्षाच्या आत किंवा काही अवधीच्या आत ह्या ज्या घटना होतात ह्याचं प्रमाण खूप वाढत आहे. तर समाजाने किंवा प्रत्येक व्यक्तीने या गोष्टीकडे बघण्याचा एक फार बघण्याचा दृष्टिकोन ठेवावा. त्यांनी ठेवण्यापेक्षा मला वाटते ज्यांचे लग्न होतात, ज्या मुला मुलींचा प्रत्यक्ष त्या कुटुंबाचा जो प्रत्यक्ष भाग असतो त्यांनी बघावा आणि आपलं पुढ पुढील ह्या दोघांनी सहजीवन जे आपलं एकत्रित आनंदाने गुणागोविंदाने नांदावं असं आम्हाला वाटतं. आणि एवढं म्हणते आणि मी थांबते. धन्यवाद.